राज्य उत्पादन शुल्क विभागाची मनमाडमध्ये मोठी कारवाई. शहरातील मध्यवर्ती भागातील देशी दारू निर्मितीचा कारखाना केला उद्ध्वस्त. लोकसभा निवडणूक 2024 घोषित होण्यापूर्वीच मनमाड शहरामध्ये मध्यवर्ती भागात देशी दारू निर्मितीचा कारखाना उद्ध्वस्त करत आरोपी मोक्षद जाफर मिर्झा याला मुद्देमालासह अटक केली आहे. राज्य उत्पादन शुल्क येवला विभागाच्या पथकाला गुप्त माहिती मिळाल्यानंतर मनमाडमधील गायकवाड चौक या भागातील बनावट दारू कारखान्यावर छापा टाकला. यात 4,22,360 रुपयाचा मुद्देमालासह आरोपीला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई नाशिक, मालेगाव, येवला राज्य उत्पादन शुल्क विभागाने केली आहे. Awaaz N News Marathi, Manmad.
आज निरीक्षक येवला विभागाच्या पथकाने मनमाडमध्ये बनावट देशी दारू निर्मितीचा कारखाना उद्ध्वस्त केला आहे, ज्यामध्ये आम्ही एकूण 4,22,360 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदर कारवाईमध्ये एका इसमाला अद्यापर्यंत अटक झालेली आहे आणि पुढील तपास चालू आहे. ही केलेली कारवाई आम्ही आमच्या विभागाचे आयुक्त मान्य श्री सुरवेशी साहेब, संचालक प्रसाद सुर्वे साहेब, त्याच्यानंतर विभागीय उपायुक्त उषा वर्मा मॅडम, अधीक्षक श्री शशिकांत गर्जे साहेब, उपाधीक्षक तांबारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सदरची कारवाई आमच्या येवला विभागाच्या पथकाने तसेच सटाणा भारवी पथकाच्या पथकाने आणि मालेगाव विभागाच्या पथकाने सामूहिकरित्या पार पाडली. या गुन्ह्याचा पुढील तपास मी स्वतः प्रवीण मंडलिक, दुय्यम निरीक्षक करत आहे.